Hello my to friend, मी आरती आणि स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे एकविरा आईच्या दर्शनासाठी. अचानक प्लॅनिंग झाले कारण भावाने नवीनच गाडी घेतली आणि आईला यांना विचारलं जायचं का एकविरेला, तर आईची खूप दिवसापासून इच्छा होती, त्यामुळे ती तयार झाली. मग तो त्यानिमित्ताने मला पण घ्यायला आला मुंबईला असाच. कुठं आले कुकू आपण आता? काय आलं?
पन्नास आहे का एंट्री? आता आहे का पार्किंगला जागा? हा,
किती पार्किंग?
पन्नास.
पन्नास खाली पन्नास.
खाली एंट्रीचे पन्नास आणि इथले पार्क.
हा, रांजाला जायचं? अरे तिथंच लावायला पाहिजे होती. हा, पण वळून लावावं लागेल. इथून स्टार्ट होते एकविरा आईला जायची चढाई. एकदम थोडी आहे, खूप काही जास्त नाहीये. कृष्णा आराध्या अण्णा पुढे गेले, दोघं पण बघ कुठे गेले, दिसतेत का किती फास्ट गेलेत. आता काही ना काही मागायचं काम चाललं असेल दोघांचं पण, कारण दुकानं दिसले की पाहिजेच असतं काहीतरी.
दस रुपये.
हा.
नाही नाही ऐंशी नको बाळा, चला परत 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 आल्यावर घेऊ. कृष्णा आणि शंभू काहीतरी मागतच असतो फक्त.
मागायची नाही, नाही तर मग आणणार नाही तुला परत.
कृष्णा पण तेच करतो.
हा, मागायचं नाही काही, नाही तर मग आणणार नाही.
आ हो खूप पाणी होतं. आता पाऊस होता बाळा ना, म्हणून पाणी होतं. कृष्ण म्हणतोय पाणी खूप होतं आधी. मी आता दोन महिन्यापूर्वी आलो होतो, एवढा जबरदस्त पाऊस होता की अगदी चालणं मुश्किल होत होतं. आणि आज बघा एवढं छान वातावरण आहे, आभाळ आलेलं आहे आणि इथून मस्त जेवढा भाग आम्ही चढून आले तो छान दिसतोय. माझ्या आईची आणि वडिलांची खूप इच्छा होती यायची, ते आलेच नव्हते कधी. अण्णा तरी शाळेच्या सहली बरोबर आलेले आहेत, पण अक्काला कधीच नाही येता आलं. हा दमला, हळूहळू चल मग, हळूहळू चल, हळूहळू चला. दमला शंभू, दमला बाबा, किती चालला ना शंभू. हळूहळू चालायचं, हळूहळू. दम लागला, हळूहळू चालायचं, मग नाही दम लागत. इथं तिकीट काउंटरवर तिकीट काढलंय, पर पर्सन पंचवीस रुपये तिकीट आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला जी ही लेणी वगैरे आहेत बौद्ध स्तूप पाहायला मिळतात, कारण ते तिकीट फक्त त्यासाठीच आहे. इथं मोठासा एल ई डी लावलाय, ह्याच्या आधी नव्हता हा. आम्ही पावसाळ्यात आलेलो तर इथं असं काहीच नव्हतं, कारण तेव्हा ते पावसामुळे कदाचित बंद ठेवलं असेल, पण आता आहे. म्हणजे आतलं जे देवीचं रूप आहे ते इथूनच पाहायला मिळतंय आपल्याला, जिथे मोबाईल चालत नाही. अरे ते कुठे? ए कृष्णा, हा इथून दर्शन लाईन आहे. अं, दर्शन लाईन काही खूप मोठी नाहीये आणि आम्ही अशा दिवशी आलोय की अजिबातच गर्दी नाहीये. आज धनतेरस आहे, वसुबारस नंतरचा दुसरा.
इथून दर्शनानंतर बाहेर पडायला जागा आहे आणि त्यानंतर मग इथून तसं गर्दी असते त्यावेळेस ही जी खाली दिसते ना ही पूर्ण दर्शन रांग रांग भरलेली असते गर्दीच्या दिव-, दिवसामध्ये. नवरात्रात ही पूर्ण दर्शन रांग भरलेली असते. Hi my brother, see here brother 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 see here hi. <laughs> या वर्षात माझं हे दोन दुसऱ्यांदा दर्शन झालंय देवीचं. असं काही प्लॅनिंग नव्हतं, पण जे पावसाळ्यात दर्शन झालं ना त्यावेळेस खूप गर्दी पण होती, पाऊस पण होता आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यावेळेस असं काही प्रवासाचं ठरलेलं नव्हतं आमचं, अचानकच निघलो होतो, काही माहिती नव्हती. तिकीट पावड्याकडे आहेत ना?
हा ठीक आहे.
नाही, तिकीट दाखवायला लागतं त्यांना.
पण बावड्या कुठे आहे? कुठं?
हे जे आपण लेणी पाहायला जातो तिथलं गेट आहे आणि इथे छोटीशी दीपमाळ आहे, दीपमाळी समोर एक मंदिर आहे, समाधी मंदिर आहे आणि इकडं खूप boudha kalin leni. आम्ही जेव्हा पावसाळ्यात आलो ना तेव्हा इथे जे दिसतात आहे ना छोटे छोटे अं, झरणे, तेव्हा इथं खूप मोठे धबधबे होते. आम्ही तिथे उभं राहून मस्त फोटोशूट वगैरे केले. आणि तिकडे त्या साईडला एक इकडे इथे जे दिसतोय ना इथे इथे एक मोठासा धबधबा होता. हा, अक्काने याला परत कुंकू आणायला लावलं होतं खाली, कारण अक्काला देवीजवळ ठेवून घ्यायचं होतं कुंकू, म्हणून तो परत गेला खाली आणि कुंकू घेऊन आलाय.
ये जाऊन तू काय वेळ लागायचं
मातृपितृ भक्त आहे आमचा भाऊ.
ये जाऊन ये ना तू. कोण ये ना जाऊन तू, काय नाही बिंदा तू काय कर.
चल मी जाते.
हा हा ते काय देतो ना तू, मी आहे परत येतो, मी परत येतो.
नको नको राहू दे, आपलं येईल तो, चल.
चला.
तर आता हा जातोय पोरांना लेणी दाखवायला घेऊन आणि आम्ही चाललोय देवीजवळ कुंकू ठेवून परत घ्यायला, कारण अक्काची इच्छा होती की मला तिथं ठेवलेलं कुंकू पाहिजे म्हणून तो गेलेला आणायला. आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाहीये म्हणून बंद. आता दिवाळी आहे ना म्हणून आकाशकंदील लावलेत. आणि इथे दीपमाळ पण आहे, दीपमाळ जळती आहे, चालू आहे म्हणजे पेटवलेली आहे. आणि हे मेन गेट आहे बौद्ध स्तूपचं, आत मोठं असं इकडे सगळे खंडित झालेले हत्ती आहेत. उंचच्या उंच बांधकाम आहे हे सगळं, बंद दगडी बांधकाम आहे कोरीव. इकडे पण दोन तीन हत्ती आहेत.
त्यातल्या दोन हत्तींची सोंड ठीक आहे, पण मधल्या हत्तीची सोंड पूर्ण गेली आहे. हे आता इथं मस्त फोटो काढणार आहेत अण्णा ते. हे भारीच वाटतंय सगळं पाहायला. देवीचं वाहन कोंबडा आहे ना, तर इथे खूप सारे कोंबडे सोडलेले आहेत.
ते पण आहे कोंबडा.
हा हा इकडे पण आहे कोंबडे.
दिसलंय की पन्नासचे दोन,
कमी नाही काय?
पन्नासचे दोन आहेत.
एक व्हाईट द्या, व्हाईट पिंक.
काय आहे ते?
मला वाटलं मी आणले.
ते केसांना लावायचा रबर आहे अण्णा.
असं आहे का?
हा तो अजून एक द्या, पिंक वाला डॉट असणार आहे हा वाला. खरेदीच्या नावावर फक्त आम्ही एवढंच घेतलंय, ते पण आराध्याची इच्छा होती म्हणून.
हे बघ, हे पण झाले बघा,
काय रे?
हे पण झाले. काय काय हे तिखट लावलेलं आहे ना.
मी आता देणार.
दर.
बरीच दुकानं बंद झाली.
हा आता गर्दी नाही ना.
अर्जुन, ते पाणी, ते पप्पाकडचं पाणी गंद आहे.
आव
आपण दुसरं भरू,
गंदा आहे. हा घेताना कळत नाही तुला गंदा आहे ते पप.
आता इथून जायचं का?
पाणी भरू आपण.
हा
बाईक मार्ग ट्रेकेल
हाय बोला हाय. आता बाय, आपला व्हिडिओ संपला. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये सगळे.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला हा चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.